बाहेरगावी देवदर्शनासाठी गेलेल्या महिलेचे घरातील मागची खिडकी उघडून सोन्याच्या दागिन्यांचा डबा चोरटे घेऊन गेले. मात्र सदरचा डबा विजयनगर पंचवटी येथील गॅरेज बाहेर मिळाला. तो गॅरेज मालक यांना सापडल्यामुळे तो प्रामाणिकपणे पंचवटी पोलीस स्टेशन येथे त्यांनी जमा केला. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री सव्वा अकराच्या सुमारास महिला श्रीमती कमलाबाई भुगुरमल पमवाणी, राहणार लोक महालक्ष्मी टॉकीजच्या मागे, दिंडोरी रोड, पंचवटी या देवदर्शनासाठी तिरुपती बालाजी येथे गेलेल्या असताना कोणीतरी अज्ञात इसमानं पमवाणी यांच्या घरात एका डब्यात ठेवलेले सोन्याचे आणि चांदीचे दागिने आणि नाणे, रोख रक्कम असे घेऊन पळून गेला होता. सदरचा मुद्देमाल असलेला डबा हा तुषार प्रभाकर आढाव यांना त्यांच्या विजयनगर येथील गॅरेजच्या बाहेर पडलेला मिळून आला. तुषार आढाव यांनी सदरचा डबा उघडून पाहिला असता त्यामध्ये सोन्या चांदीचे दागिने आणि नाणे आणि काही रोख रक्कम, एल आय सी पावती असे होते. त्यावरून त्यांनी आजूबाजूस शोध घेतला, परंतु कोणीही न आल्यामुळे तुषार आढाव यांनी पंचवटी पोलीस स्टेशन येथे धाव घेत त्यांचे मित्र पोलीस शिपाई अमित शिंदे, पंचवटी पोलीस ठाणे यांना फोन करून हकीकत सांगून हा डबा पोलीस ठाण्यात जमा करायचा आहे. त्यावरून अमित शिंदे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांच्याशी संपर्क करून ही घटना कळवून पोलीस ठाण्यात सदर मुद्देमाल घेऊन आले. हा मुद्देमाल वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक वर्षा पाटील, पोलीस शिपाई सोनाली भालेराव यांनी बेवारस मिळून आल्यामुळे त्यांचा टंच काढून वजनाप्रमाणे तुषार आढाव यांच्याकडून पंचनामा करून चौदा पॉईंट पाच तोळे सोने आणि सत्तावीस भार चांदी एकूण अकरा लाख अठरा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. त्यावेळी पंचनाम्यादरम्यान सदर डब्यातील मिळालेल्या एल आय सी पावतीच्या आधारे महिला कमलाबाई भुगुरमल पमवाणी यांचा पंचवटी पोलीस ठाणे हद्दीमध्ये शोध घेण्यात आला. त्यांना संपर्क केला असता त्या देवदर्शनावरून परत आल्या असून त्यांना सदरबाबत माहिती मिळाली आणि त्यांना सदरचा गेलेला मुद्देमालाची त्यांच्याच असल्याबाबत खात्री करून पंचवटी पोलीस ठाणे येथे तुषार प्रभाकर आढाव यांच्या हस्ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्यासमक्ष कमलाबाई भुकुरमल पमवाणी यांना परत ताब्यात देण्यात आला आहे. यावेळी कमलाबाई पमवानी यांच्या घरातून सोन्याच्या दागिन्यांचा डबा पळवून नेणाऱ्या इसमांचा शोध पंचवटी पोलीस ठाणे पोलीस करताय. तसेच पंचवटी पोलीस ठाणे येथे गॅरेज मालक श्री तुषार प्रभाकर आढाव आणि त्यांच्या कुटुंबियांच्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांचा पंचवटी पोलीस स्टेशन येथे आज वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या हस्ते पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सत्कार करण्यात आला. तसेच महिला तक्रारदार श्रीमती कमलाबाई भोगुरमल पमवाणी यांनी देखील त्यांचे सोन्याचे मंगळसूत्र प्रामाणिकपणे परत करणारे श्री तुषार प्रभाकर आढाव आणि त्यांच्या कुटुंबियांचा व पोलिसांचा पेढा देऊन सत्कार करून त्यांचे आभार मानले.